HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सुनील आबा आणि मी एका स्टेजवर असल्यानंतर मला असं वाटतं की बंडू काकाला आमदार होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. गेली चाळीस वर्ष मी राजकारण करतोय, असे कार्यक्रम कधी मी बघितले नाही. बंडू काकांनी कधी पन्नास खोके घेतले नाही. बंडू काकांनी कोणाशी गद्दारी केली नाही आणि म्हणून बंडू काका आपल्याला पाहिजे. मौका सभी को मिलता है. आणि पुढच्या चार तारखेनंतर या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची सुरुवात होणार आहे आणि त्या परिवर्तनाच्या सुरुवातीचे साक्षीदार याच मतदारसंघातून भावी आमदार बंडू काका बच्छाव राहणार.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
आज भगवान बुद्धांच्या जयंतीच्या निमित्ताने, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आज आपल्या मालेगावमध्ये या महाराष्ट्राची शान आदरणीय कडूबाई खरातांचा भीम आणि शिवगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. याच कार्यक्रमाचं औचित्य साधत या मालेगावमध्ये बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून डोंगराळे येथे जागृत दैवस्थान जैतोबा महाराजांच्या इथे दोन शेडचं आम्ही लोकार्पण केलं.
उत्तम दर्जाच्या कपड्यांसाठी आता बजेटची चिंता कशाला?
एक वेळ अवश्य भेट द्या. इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
आम्ही महाराष्ट्राची माती जाणतो, इथला विठ्ठल जाणतो, इथले शाहूजी महाराज जाणतात, इथले स्वच्छतेचे पुरस्कर्ते ज्यांनी स्वच्छतेने महाराष्ट्र स्वच्छ केला, समता ज्यांनी चेतवली असे गाडगे महाराज यांचीही आम्ही समतेची परंपरा मानतो. हा सन्मान आहे सुरांचा, सन्मान आहे प्रत्येक त्या शब्दाचा. हा सन्मान खरोखर आहे महाराष्ट्राच्या मातीचा. हा सन्मान आहे घराघरात पोहोचलेल्या कडूबाई खरातांचा.
बंडू काकांची सवय बघा, मुस्लिम समाजामध्ये पाया पडण्याची पद्धत नाही, मुस्लिम भगिनींच्या पाया पडल्या जातात. सण सगळ्यांना सारखा सन्मान. बंडू काकांचं जिथे पाऊल पडतं तिथे सन्मान उगवतो.
सामाजिक बांधिलकी जोपासणारे जे काही गुणवंत आहेत त्या गुणवंतांचा सुद्धा सन्मान आम्ही या ठिकाणी बारा बलुतेदारच्या माध्यमातून या ठिकाणी केला.
सामाजिक कार्यकर्ते तथा ग्रामपंचायत सदस्य टेहरे, तुकाराम भाऊ खेमनार सामाजिक कार्यकर्ते ग्रामपंचायत सदस्य कंकराळे यांनी कृपया स्टेजवर यावं. पुन्हा एकदा नावं घेतो. दिलीप नाना बागुल, बेंडाळे शेखर भाऊ, प्रल्हाद सूर्यवंशी, भाऊसाहेब संचय, नानासाहेब शेवाळे, तुकाराम भाऊ खेमनार. या शरद पवार गटाचे प्रवक्ता प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक यशवंतजी गोसावी यांनाही विनंती करतो की त्यांनी श्री सुनील भाऊ यांचा सत्कार करावा. बेंडाळे शेखर भाऊ, प्रल्हादजी सूर्यवंशी, भाऊसाहेब संजय, नानासाहेब शेवाळे, तुकाराम भाऊ खेमनार यांच्या हस्ते सुनील भाऊंचा सत्कार होत आहे. मालेगावची कन्या एवढंच नाही, भीम कन्या, बाबासाहेबांची कन्या I P S झाली. Indian police service, Indian police service जिथे लाखो लाखो कॅन्डिडेट्स देशभरातून प्रयत्न करतात, या कन्येने देशभरातून ते पाचशे पंच्याण्णवावी रँक ऑल इंडिया सर्व्हिसेस मध्ये तिने घेतली. आणि ओके, पूर्ण परिवार, आई आहेत, वडील आहे. मी कडूताईंना विनंती करतो, काकांना विनंती करतो, वसंत भाऊंना विनंती करतो.
बुद्धं शरणं गच्छामि।
करोनाच्या काळात आणि त्याच्या अगोदर या आपल्या आंबेडकर नगर पंचावन्न मधील कासूबाई देवरे यांची दोन्ही मुलं वारली, त्याच्यानंतर त्यांची सूनही वारली आणि त्या मुलांचे मामाकडचे बाबाही वारले. तर अतिशय बेरोजगारीची किंवा अतिशय गरिबीची परिस्थिती त्यांच्यावर आली, आभाळ त्यांचं फाटलं आणि उपजीविका भागवणं अवघड झालं. त्यांच्या बाबतीतला एक लेख बंटी कोतेंच्या माध्यमातून मी ऐकला की या निराधार आजीची आणि निराधार लेकरांची दिवाळी गोड होईल का? आणि ते वाचल्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो, त्यांची जी परिस्थिती बघितली तर सिंधुताईंना आदर्श मानत मी त्यांना शिक्षण, दवाखाना आणि भविष्यातील येवदेव याच्यासह संपूर्ण पालकत्व घेतलं आणि त्या माध्यमातून समतेचा आणि एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
बंधूंनो, मातांनो, भगिनींनो, आजकाल पोटची पोरं सांभाळणं मुश्किल झालंय. ज्यांनी जन्म दिला ते आई वडील सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. पालकत्व कोणी स्वीकारत नाही, दत्तक कोणी घेत नाही, दत्तक कोणी घेत नाही. पण या ठिकाणी एका महत्वाचे क्षण आपण पाहणार आहोत. द्यानं सर्वे नंबर पंचावन्न येथील उघड्यावर पडलेले चिमुकले सोहम आणि परी आणि त्यांची आजी कासूबाई, परत नाव सांगतो, सर्वे नंबर पंचावन्न द्याने येथे एका कुटुंबाचं उघड्यावर पडलेले संसार चिमुकले सोहम आणि परी आणि त्यांची आजी कासूबाई यांचं यांचं पालकत्व बंडू काका आपल्या सगळ्यांच्या साक्षीने घेत आहेत. पारजा झालेल्या चिमुकल्यांना बंडू काकांच्या स्वाधीन करावं, बंडू काकांच्या स्वाधीन करावं, बंडू काकांना सुपूर्द करावं. त्यांचं आयुष्य, त्यांचे सगळे दिवस, त्यांचं यश, त्यांचं जगत, त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न, त्यांचा प्रत्येक क्षण, त्यांचा आनंद, त्यांचा संसार, त्यांचे संस्कार, त्यांचं उदात्त धोरण आणि सगळं काही, प्रत्येक क्षण बंडू काका आपल्या हातात त्या चिमुकल्यांचे हात घेत आहेत, आजी कासूबाई यांचा हात घेत आहेत आणि आपण होतो त्या सगळ्या या अतिशय महान अश्रू तरळतायत. कासू आजींच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं आहे, डोळे पाणावलेले आहेत आणि ही पाणावल्या डोळ्यांचाच हा क्षण आहे. स्टेजवर असा अपूर्व क्षण कोणी पाहिला नसेल. मित्रांनो, परत एकदा सांगतो, पोटची मुलं सोडून जातात, आई बापांना ओळखत नाही. पोटची मुलं सांभाळता येत नाही, आई वडिलांना सोडून द्यावं लागतं. पण इथे किती गंभीर क्षण आहे. ज्या आवाजाने महाराष्ट्राला भुरळ घातलेली आहे त्या डोळ्यामध्ये पाणी तरळतंय.
यानंतर मी विनंती करतो आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय वसंतभाऊ गीते यांना, त्यांनी आपल्याशी संवाद करावा. वसंतभाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज या भारतीय घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा फुले, देशाचं संविधान यांना वंदन करून आज या ठिकाणी बारा बलुतेदार मंडळाचा हा कार्यक्रम होतोय. त्या मंडळाचे सर्वश्री या विभागाचे भावी आमदार आदरणीय बंडू काका बच्छाव, ज्यांना ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात, त्या आमच्या भगिनी कडूताई खरात, या स्टेजवर उपस्थित असलेले माझे सहकारी सुनील आबा गायकवाड, सर्वच नेते मंडळी, नाशिकहून आलेले प्रशांतजी दिवे, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहे, परंतु मला जायचं असल्या कारणाने तुमच्यात आणि कडूताईमध्ये खूप अंतर पडून देणार नाही. सुनील आबा आणि मी एका स्टेजवर असल्यानंतर मला असं वाटतं की बंडू काकाला आमदार होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. बंडू काका, तुझे सगळे कार्यक्रम बघितल्यानंतर गेली चाळीस वर्ष मी राजकारण करतोय, असे कार्यक्रम कधी मी बघितले नाही.
बंडू काकांनी कधी पन्नास खोके घेतले नाही. बंडू काकांनी कोणाशी गद्दारी केली नाही आणि म्हणून बंडू काका आपल्याला पाहिजे. मौका सभी को मिलता है. आणि पुढच्या चार तारखेनंतर या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची सुरुवात होणार आहे आणि त्या परिवर्तनाच्या सुरुवातीचे साक्षीदार याच मतदारसंघातून भावी आमदार बंडू काका बच्छाव राहणार. पण आता आपण बघितलं की ज्या लेकीचा या ठिकाणी सत्कार झाला, तिला बाबासाहेबांची लेक म्हणून उल्लेख केला गेला. जे संविधान वाचवण्याची लढाई सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात, संविधान नसतं तर तिचा सत्कार या ठिकाणी झाला नसता, आमचा सुद्धा सत्कार झाला नसता. आणि म्हणून मी बंडू काकाला भावी आयुष्याच्या हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुझ्या हातून खूप चांगलं काम त्या ठिकाणी घडो. तुला असं वाटलं की सुनील आबा आणि मी वेगवेगळ्या जरी पक्षात असलो पण आमचा पायगुण एकदा नक्की चांगला आहे, हे लक्षात घे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सर्वे नंबर तीनशे एकच्या वतीने चंदननगर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने, सर्व जाती धर्मांच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी बंडू काकांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मन उघडं राहू द्या, डोळे विस्फारलेले असू द्या. आता सूर घुमणार आहे बाबासाहेबांचा, आता नाद ऐकू येणार आहे बाबासाहेबांचा, आता गीत गायलं जाणार आहे माझ्या बाबासाहेबांचं.
गाण्याची फरमाईश आलेली आहे, ते गाणं सादर करतो. अरे दुश्मन जळून जळून खातो. दुश्मन जळून जळून खातो.
काय होते आमच्या
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.